कर्तृत्ववान समाजसेविका, शिक्षण आणि महिला सक्षमीकरण क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व आशाताई श्यामसुंदर शिंदे यांच्या कार्याचा आनंद दत्तधाम आश्रम श्रीक्षेत्र माहूरगड येथे गौरव करण्यात आला. राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या हस्ते झालेल्या या सन्मान सोहळ्यात समाजसेवेचा उज्ज्वल आदर्श पुन्हा एकदा पुढे आला आहे.
आश्रमाला भेट दिली असता सद्गुरू दबब राष्ट्रसंत तथा स्वच्छता दूत आणि महाराष्ट्र राज्याचे ब्रँड अँबॅसिडर साईनाथ महाराज वसमतकर यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मानपूर्वक गौरव करण्यात आला. या प्रसंगी नांदेडसह परिसरातील अनेक महिला भगिनी आशाताई सोबत उपस्थित होत्या. साईनाथ महाराजांच्या आशीर्वादासाठी आणि आश्रमाच्या कार्याशी जोडले जाण्यासाठी या सर्व महिला माहूरगड येथे दाखल झाल्या होत्या. कार्यक्रमात बोलताना आशाताई शिंदे म्हणाल्या की साईनाथ महाराजांचे कार्य हे समाजातील प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. त्यांचं स्वच्छता, संस्कार आणि सेवाभावाचं मिशन समाजाला नवी दिशा देणार आहे. या सन्मान सोहळ्यात किन्हाळकर, गायकवाड, शेटकार, जाधव आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. सर्व मान्यवरांनी आशाताईंच्या समाजकार्यातील योगदानाचे मनापासून कौतुक केले आणि आश्रमाच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या.
समाजसेवेचा खरा अर्थ म्हणजे निस्वार्थ भावाने समाजासाठी कार्य करणे. आशाताई शिंदे यांचा सन्मान म्हणजे समाजातील प्रत्येक कार्यकर्त्यांसाठी प्रेरणा. अशा संवेदनशील आणि कर्तृत्ववान व्यक्तीमुळेच समाजाचा चेहरा उजळतो आणि त्या उजेडात नवी दिशा निर्माण होते.